होय, संगणकावर आपण मराठी टंकलेखन म्हणजे मराठी टायपिंग करू शकतो. होय, आपण जगातल्या कोणत्याही संगणकावर आपल्या मराठी भाषेच्या देवनागरी लिपीत टंकलेखन म्हणजेच टायपिंग करू शकतो. होय, मराठी अक्षरे आणि शब्द जगातल्या कोणत्याही संगणकावर दिसू शकतात. हे शक्य आहे युनिकोड या कोडिंग सिस्टीममुळे. हे शक्य आहे युनिकोड आधारित मराठीमुळे.
मराठी खऱ्या अर्थाने संगणकावर वाढत नाही याचं कारण असं आहे की प्रत्येकाचे आपले आपले फॉन्ट वेगळे आहेत आणि मग माझ्या कम्प्युटरवर जो फॉन्ट आहे तो त्याच्या ह्याच्यावर नाही आहे, लॅपटॉपवर नाही, आणि म्हणून त्याला तिकडे तो वाचता येत नाही, मग तो इंग्रजीचा आधार घेतो. पण आपण जर युनिकोड वापरलं तर मला असं वाटतं की सर्वत्र तुम्ही जे काय कुठल्याही फॉन्टमध्ये तुम्हाला आवडतं त्या लिहिता, जगात ते कोणीही वाचू शकतं की मराठी युनिकोडचा फॉन्ट आपल्या ह्याच्यामध्ये आपण डाउनलोड केलं पाहिजे, जेणेकरून मराठी भाषेच्या विकासामध्ये तुमचा थेट हातभार लागेल.
आपल्या संगणकामध्ये किंवा लॅपटॉपमध्ये युनिकोड आधारित मराठी कसे कार्यान्वित करायचे याची कृती आता आपण पाहू. ती अगदी सोपी आहे. विविध ऑपरेटिंग सिस्टीम्समध्ये युनिकोड आधारित मराठी कार्यरत करण्याची कृती. ऑपरेटिंग सिस्टीम कार्यकारी प्रणाली विंडोज सेवन. प्रथम Start, Control Panel, Region and Language Options या पर्यायावर जा. रिजन अँड लँग्वेज ऑप्शन्समध्ये कीबोर्ड अँड लँग्वेजमधील चेंज कीबोर्ड ह्या खुणेवर क्लिक करा. Text Services and Input Languages नावाच्या चौकटीतल्या ॲड ह्या खुणेवर क्लिक करा. ॲड इनपुट लँग्वेज खूण असलेली लहान चौकट उघडेल. त्यातील इनपुट लँग्वेजमधील भाषांच्या सूचीतून मराठी निवडा. ओके या खुणेवर क्लिक करा. आता टेक्स्ट सर्व्हिसेस अँड इनपुट लँग्वेजेसच्या तळाशी असलेल्या ॲप्लाय आणि ओके यावर क्रमाने क्लिक करा. संगणकाच्या उजव्या बाजूला कोपऱ्यात ई एन अशी खूण येईल. ई एन या खुणेवर क्लिक केल्यावर इंग्लिश असे लिहिलेले दिसेल. त्याखालीच एम ए मराठी असेही लिहिलेले दिसेल. एम ए ही खूण म्हणजेच मराठी वापरण्याचा पर्याय. तो क्लिक करून निवडल्यावर मराठीतून काम करता येते. तो बदलून इंग्रजी वापरायचे असेल तर पुन्हा ई एनचा पर्याय निवडा. लक्षात ठेवा, आल्ट व शिफ्ट या कीज एकाच वेळी दाबून एम ए व ई एन हे पर्याय बदलतात. कृती पूर्ण झाल्यावर इन्स्क्रिप्ट कळफलक आपोआप म्हणजेच बाय डिफॉल्ट लागू होतो.
ऑपरेटिंग सिस्टम कार्यकारी प्रणाली विंडोज एट किंवा विंडोज टेन. सर्वप्रथम Start, Control Panel, All Control Panel Items ह्यामधील लँग्वेज या पर्यायावर जा. ॲड अ लँग्वेज खूण असलेल्या लहान चौकटीवर क्लिक करा. त्यातील भाषांच्या सूचीतून मराठीवर जाऊन ॲड या खुणेवर क्लिक करा. यानंतर कळफलक मराठी होईल. आल्ट व शिफ्ट या कीज एकाच वेळी दाबून एम ए व ई एन हे पर्याय बदलतात. कृती पूर्ण झाल्यावर इन्स्क्रिप्ट कळफलक आपोआप म्हणजेच बाय डिफॉल्ट लागू होतो. ऑपरेटिंग सिस्टम कार्यकारी प्रणाली उबुंटू. सर्वप्रथम सर्च your computer या पर्यायावर जा. त्यामधील चौकटीत टेक्स्ट एंट्री टाईप करा. टेक्स्ट एंट्रीच्या चौकटीमध्ये इनपुट सोर्सेस टू यूज यामध्ये by default English U S हा पर्याय उपलब्ध असेल. खालील अधिक चिन्हावर क्लिक करून चूज ॲन इनपुट सोर्स ही चौकट उघडा. त्यामध्ये खाली स्क्रोल करून इंडियन हा पर्याय निवडा. मध्यभागी असलेल्या कीबोर्ड किंवा कळफलकाच्या चिन्हावर क्लिक केल्यावर इंडियन या पर्यायामधील मराठी कीबोर्ड किंवा कळफलक दिसेल. यामध्ये डावीकडील आल्ट आणि शिफ्ट या कीज एकत्र दाबून लिपी बदलता येते. उदाहरणार्थ इंग्लिशऐवजी मराठी देवनागरी म्हणजे इंडियन व मराठी देवनागरीऐवजी इंग्लिश. संगणकावर कोणत्याही ऑपरेटिंग सिस्टीममध्ये युनिकोड प्रणित किंवा युनिकोड आधारित मराठी टाईप करण्यासाठी कळफलकांचे विविध पर्याय उपलब्ध आहेत. इन्स्क्रिप्ट भारतलिपी हा भारतीय मानक ब्युरोने प्रमाणित केलेला कळफलक आहे. भाषातज्ज्ञ आणि संगणकतज्ज्ञ इन्स्क्रिप्ट भारतलिपी वापरावी असा आग्रह धरतात. शास्त्रीयदृष्ट्या योग्य असलेला हा कळफलक आपण सर्वांनी वापरणं अपेक्षित आहे. गुगल इनपुट या साधनाच्या माध्यमातून तुम्ही फोनेटिक पद्धतीचा कळफलक वापरू शकता. तसेच H T T P Raigad dot N I C dot in व H T T P W W W dot Bhasha India dot com अशा अनेक संकेतस्थळांवरही कळफलकांचे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. युनिकोड आधारित मराठीचे विविध टंक उपलब्ध आहेत. महाराष्ट्र शासनाच्या यशोवेणू आणि यशोमुद्रा या टंकांसह मंगल, संस्कृत दोन हजार तीन, सकल, गार्गी असे अनेक टंक आपण वापरू शकतो. चला, युनिकोडवर आधारित टंक किंवा फॉन्ट्स वापरून आपल्या संगणकावर मराठीतून लिहायला सुरुवात करूया. मराठीचा विकास करूया.